राज्यात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढली असून जेव्हा जेव्हा मतदान चांगलं झालं आहे तेव्हा त्याचा फायदा महायुतीला झाला आहे. त्यामुळे महायुती राज्यात सत्ता स्थापन करेल अशी अपेक्षा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. नागपूर इथं आज त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. लाडकी बहीण योजनेमुळे महिलेच्या मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाली असं ते म्हणाले. तसंच मुख्यमंत्री पदाबाबत अद्याप कोणतीही चर्चा झाली नसून निकालानंतर तिन्ही पक्ष त्यावर चर्चा करतील असं फडणवीस यांनी सांगितलं.
महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते तर भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे. प्राथमिकदृष्ट्या दिसते, कारण आम्ही पण आता बूथचे जे सर्टिफिकेट्स गोळा केलेले आहेत, तर मी जवळपास पंचवीस तीस मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.